हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? भावा बहिणीनं सहसा काय माझा जास्त व्हिडिओ नसतं तर बरं का, कारण की माझी तब्येत सध्याची बरोबर नाही, त्यामुळं काय मी व्हिडिओ जास्त काढत नाही. कारण की कसं असतं माहिती आहे का, बरंच माझ्या काय भावा बहिणींचा प्रश्न आहे तर मला ह्याची पण मी उत्तरं देऊ शकत नाही. भावा बहिणींनं काय झालं आहे माहिती आहे का, मला जास्त ताण येतो डोक्यावरती, त्यामुळं काय मी ताण घेत नाही. आता बी मी दवाखान्यातच चालले बरं का. दवाखानं भरपूर असं केलं पण काय रिझल्ट यायचं नाव घेणं. ही हात जड येतोया, पाय जड येतोय आणि इथनं वर डोकं माझ्या असं डोक्यात नुसत्या मुंग्या येतात. मुंग्या मुंग्या माझ्या अशा येतात की काय समजतच नाही मला काय करावं आणि काय नाही, असा विषय झाला आहे भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो इकडे मी आलेले कुठं माझ्या माहेरला, आईच्या इथं आलेले आहे, हाय आपलं. तर आवीन मी करून खातो तर काय लोकांना ते बघवाना झाले. पहिली गोष्ट तर बोलणारे तर बोलतात, पण नवीन नवीन आयडिया खोलून सुद्धा यायला लागल्या ती मला ज्ञान पाजळायला. तर एक लक्ष्मी मोहिते म्हणून तिनं नवीच ID open केलेली आहे आज, काय 4-5 तासापूर्वी तिनं ID open केलेली आहे. ती भरपूर असं ज्ञान द्यायला लागली मला. तर तिच्यासाठी मला सांगायचं आहे, आता तिचं म्हणणं आहे की योगीला आता नवरा वाईट दिसायला लागला. ज्यावेळी टायमाला दवाखान्यात आला होता, तिच्या गरजेला भागला, त्या टायमाला नवरा चांगला वाटत होता. बाई तो माझा नवरा आहे, मी माझा नवरा, मी बघून घेईन ना काय करायचं काय नाही करायचं. तू काय एवढा लोड घ्यायला लागलीस, नको घेऊ ग राणी एवढा लोड, बरोबर आहे का नाही? बरं, जिचा तिचा नवरा, कुणाचा नवरा कसा आहे कुणाचा नवरा कसा नाही ते जी त्याला माहिती असतं, बरोबर आहे का नाही? त्यामुळं जास्त स्पष्टीकरण देण्यात काहीच अर्थ नसतो ह्याच्यात, बरोबर आहे का नाही? हां, सहसा फक्त तुमच्या कमेंटद्वारा मी जे मला कोणी कमेंट केलेले आहेत का नाही ह्याच्यात थोडंसं मी फक्त तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे भाऊ बहिणींनो. हां, जी माझी जी चांगले भाऊ बहीण आहेत का नाही, त्यांचं भरपूर असं मला प्रश्न आहे की योगिता तू का आली इकडं, आपल्या घरीच आपण राहायचं, आपल्या घरी करायचं, आपल्या घरी खायचं, तिथं लोकं चांगलं म्हणतात, असं ज्यांचं जे म्हणणं आहे ना त्यांच्यासाठी मी खरं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार भाऊ बहिणींनो तुम्हाला. कारण की तुम्ही अगदी मला मनापासून सांगता चार गोष्टी समजून, तर ती आहे ना मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. तर विषय काय झाला आहे भाऊ बहिणींनो, मी तिथं इतकी आजारी होती, माझी तब्येत तुम्हाला सांगते इतकी खराब आहे ना, मला काय असं सर्दी खोकला तापाचं दुखणं नाही. माझं दुखणं काय होतं, हातपाय माझं भदीर होते, ते हात भदीर होते, ते पाय भदीर होतो या, आणि डोक्यात आहे ना नुसत्या मुंग्या येतात, नुसत्या मुंग्या होतात. आता मी तिथं 5-6 दिवस झालं मी इतकी आजारी होते ना, अक्षरशः मी तिथं मरून पडली का मी जगली ही सुद्धा मला कोणी बघायला आलं नाही, माहिती आहे का?
तुमच्या माहितीसाठी सांगते. आता ज्या टायमाला माझा नवरा घरी असतो ना, त्या टायमाला ते मायापाशी नसतो बी, कळलं का? माझा नवरा मायापाशी असल्यावर माझा नवरा मायापाशी नसतो, पण ती त्याच्या पद्धतीनंच असतो, कुठं असतो कुठं नाही ते आता कशाला जास्त बोलायला मला. आणि ज्या ज्या टायमाला दवाखाना केला ना, हे सगळं माझी मलाच बघावं लागतं. मग मी इथं राहिले काय, त्या नवऱ्याची इथं राहिले काय, मला एकसारखंच आहे, माहिती आहे का तुम्हाला? आणि ज्या त्याच्या घरचं आहे ना, ज्या त्याला माहिती असतं कोण किती प्रिय आहे आणि कोण किती प्रिय नाही ते कोणाचं, बरोबर आहे का नाही? तर त्यामुळं जगाच्या सांगण्यानं जीवन जगणं हे लय मुश्किल आहे. आणि तुम्हाला सांगते, माणूस आधीच टेन्शनमध्ये असतं, प्रत्येकाला एक आपापलं टेन्शन असतं. त्या टेन्शनमधून कसं तरी बाहेर निघून जगायचं बघतंय. त्यात ही तुम्हाला सांगते, ठराविक लोक आहेत का नाही विनाकारण त्रास देण्याचं काम करतात. तर काय भेटतं एखाद्याला त्रास देऊन काय माहीत नाही भाऊ मला, बरोबर आहे का नाही? आता ही ठिकाण तुम्हाला सांगते, तुमच्या घरीदारी यायला असतं माणूस, किंवा तुम्हाला ह्याचं काही ताणतणाव पडला असं तर गोष्ट वेगळी आहे ना. किंवा तुमचं मी जे मला वाईट वक्त बोलणार आहे, तुमचं जर कोणी मी नातलग असते, तुमचं कुठंतरी बोलण्यात आलं असतं किंवा बाया तुमची पोरगी नादातच नाही असं तसं, तर एक गोष्ट वेगळी होती भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? जे मला बोलतात त्यांची. पण सगळ्या गोष्टी आता काय काय कायांचं म्हणणं आहे की भावावर परपंच, तर हो मला मी माझ्या भावावरच परपंच करणार आहे. काय म्हणणं आहे तुमचं? असं नाहीत का ज्याला आईबापाचा आधार नसतो त्याला कुणाचाच आधार नसतो, ती बहीण भाऊ राहू शकत नाहीत का? राहू शकतात ना. आता आवेला बी त्याच्या बायकोचा आईचा आधार नाही, मला बी तसंच आहे, मला बी कुणाचा आधार नाही, खातोय आम्ही आपलं करून. आणि त्यात आमची दुखणी माझ्या मागं लागलेलं आहे, तर मी ह्या दुखण्यातनं कसं तरी बाहेर पडायचं बघते. मी अजून जास्तीत जास्त सकाळी सांगायचा प्रयत्न केला कारण की माझ्याबरोबर काय झालं काय नाही झालं, कोण काय म्हणतंय कोण काय नाही म्हणतंय हे सांगितलं का मी? कारण की माझा मेंदू होतोय गरम. कारण की माझ्या आईवर बी काय गोष्टी अशाच घटना घडल्या होत्या, ती ह्या दुनियात नाही राहिली, ह्या जगात नाही राहिली. मग काही लोक जे मला वाईट वक्त बोलतात त्यांचं म्हणणं आहे का मे बी मरावे म्हणून. आणि जी परपंचान संसार करतंय ना, तुम्ही त्यांना जाऊन ज्ञान द्या ना. नाही मला करायचा परपंच, नाही मला करायचा संसार, मी करून बघितला 10 वर्ष झालं, म्हणजे काही येडका चेष्टा नाही, कळलं का? समजलं? आणि राहिला माझे जे खास माझे चांगले भाऊ बहीण म्हणतात ना, योगिता मुलांसाठी प्रयत्न करतात, त्या भावा बहिणींना मला सांगायचं, भावा बहिणींना मी मुलांसाठीही प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या अक्षरशः 3 फाईल आहे, ते मी तुम्हाला फाईल दाखवते. मी माझ्या फाईली तुम्हाला दाखवलेल्या पण आहे, ते मी अजून फाईली मी तुम्हाला दाखवेन. मी असं नाही की मी प्रयत्न केलेला नाही, तर मी प्रयत्न केलेला आहे, तर दवाखान्यात बी केलेला आहे तर प्रयत्न. परत तुम्हाला सांगते, पैसा बी भरपूर असा घातलेला आहे मी. आता ज्या टायमाला माझ्याकडे यूट्यूब नव्हतं त्या टायमाला मी स्वतः कामाला जात होते, काम करून मी पैसे घातलेला आहे तर. आणि आता जर मी माझ्या नवऱ्याची इथं असल्या तर मी स्वतः करून खाते, करून तर खावंच लागतं, त्याचं बी काय नाही, पण मला आणावं सुद्धा स्वतःलाच लागतात सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का नाही?
त्यामुळं मी नवरा सोडून आली, मी इथं राहते, तर त्याचा तणाव काय तुम्ही जास्त घेऊ नका, कारण की मीच माझ्या तणावाखाली आहे सध्या. लय प्रॉब्लेम मला मला स्वतःच तुम्हाला सांगते, माझं शरीर आहे ना एवढं माझं ही हात माझा पूर्ण जड येतोय, माझा पाय पूर्ण जड येतोय. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर मला जर काही कमी जास्त झालं तर काय ह्या संसाराला आणि काय ह्या परपंचाला आणि काय त्या नवऱ्याला तर करायचं. जो माणूस तुम्हाला सांगते बायकोची पुरेपूर जबाबदारी पाडू शकतो ना, हां त्याच्याविषयी एक मी म्हणते की बोललं तर एक गोष्ट वेगळी आहे, पण जो माणूस कुठल्या जबाबदारी पाडू शकत नाही. आता माझ्या आईपाशी दवाखान्यात आलतं, माझा नवरा आला होता, दवाखान्यात आला होता, परत तिथं होतं. मी कधी त्या टायमाला नाही म्हणलं की त्यांनी साथ दिली नाही, उलटं मी म्हणलं की साथ दिली त्यांनी, आणि मी सांगितलं की साथ देतात म्हणून, बरोबर आहे का नाही? पण त्यांचं बायकोसाठी बी ही बायकोला बी साथ देणं, बायकोला बी समजून घेणं, बायकोच्या दुःखात सामील होणं, तिच्या शरीरात काय प्रॉब्लेम आहे ते दवाखान्यात चालत ह्यात पण साथ दिली पाहिजे ना त्यांनी. आता डायरेक्टली जर तुम्हाला सांगते, आपला जीवनसाथी जर आपल्याला जर म्हणला की मला जर काय दुखणं बिकणं आलं तर मला तरी बघायला आहे ती माणसं, तुला कोण आहे बघायला, असं म्हणल्यानंतर मग काय भावा बहिणी त्याचं सांगा, काय बोलायचं तुम्हीच सांगा आता मला, सांग काय बोलायचं मी ह्या गोष्टीवरती. तर मी सहसा जास्त काय बोलायचा मी प्रयत्न केलेला नाही किंवा मी बोलत बी नाही, मला बोलायचं पण नाही. ती म्हणत नाही, ती गाणं आहे बघा, मी आजाद केलेल्या पाखराला लय सुख मिळू दे, आहे का नाही गाणं, खरं आहे का नाही? परत ते त्यालाच वरे बा दुसरं गाणं काय आहे, तू आजाद केलेला पाखरू माझ्या पिंजऱ्यात आले ग, हे असं काहीतरी गाणे होते का? तसं तुम्हाला सांगते मी माझ्या नवऱ्याला आजाद केलं आहे, आजाद. आता काही लोक जे मला तुम्हाला सांगते माहिती का नाही की तुझ्या नवऱ्याला सोडचिट्टी दे, त्याचं ती जीवन जगत, तर सोडचिट्टीची काय गरज नाही भावा बहिणींना, सोडचिट्टीची काहीही गरज नाही. मी ह्याच्या पाठीमागं बी सांगितलं आहे, आता बी सांगितलं आहे, कारण की आपण कुणाच्या जगात त्यांचं त्यांना लाईफ जगण्याचा पुरेपूर अधिकार आहे. आपल्याला नाही पटत आपण राहत लांब, त्यांनी त्यांचं आयुष्य जगावं, काय अडचण नाही मला. मी माझं आयुष्य, कारण की शेवट एंड माणसाचा कसा होईल हे सांगता येत नाही माणसाला. आणि माझं तुम्हाला सांगते, माझं दुखणं असं लागलं ना तर मग घडे घडे आहे ना, जसं माझं दुखणं वाढत चाललं ना असं मला बी माझ्या जीवनाचा भरोसा वाटायला
प्रेम्या, ए प्रेम, प्रेम्या, काय रे?
असं माहिती आहे का. घडी घडी आहे ना माझ्या जीवनाचा मला भरोसा वाटा नाही की माझं मी आत्ता आहे मग परत मी आहे का नाही असं व्हायला लागलं माहिती आहे का.
कशाला गेलाय?
त्यामुळं मी आली, जगू द्या, जसं तुम्हाला वाटतंय ना तसं वाटू द्या. तुमचं म्हणणं आहे ना की नवऱ्याचा परपंच नको नाहीला करू वाटा नाही, भावाचा परपंच करायला तर हो, मी माझ्या तुमच्या म्हणण्यानुसार मी माझ्या भावाचा परपंच करते. असे कितीतरी लोक आहेत तुम्हाला सांगते ज्यांना आईबापाचा आधार नसतो, त्याला कुणाचाच आधार नसतो ना, ती भाऊ बहीण करून खात्यात. खातोय आमचं आम्ही करून खाते, माझी मी करून, No problem, no tension. Tension घ्यायचं नाही, टेन्शन मी म्हणते घ्यायचं नाही घ्यायचं नाही. टेन्शन तुम्हाला सांगते डोक्यात दरारून माझ्या मुंग्या येते त्या कितीतरी मैदान, माहिती आहे का तुम्हाला.
नुसतं माझी अशी डोक्याची नस फटायला लागल्यासारखं होतंय, माझं हात बधीरसारखा होतोय, माझा पाय बधीर झाल्यासारखा होतोय. मला जर उद्या जर काय कमी जास्त झाला आणि तुम्ही मला नाण्याचं टोमणं देताय, मी एकदम ते म्हणतात नाही काळ्या काळ्या पाण्याची सजा, न गुन्हा करून जी माणसाचा काहीच गुन्हा केला नसतो त्याला कसं जेल का खांद्यामध्ये जेल कैद्यामध्ये टाकलेलं असतं, तसं माझं तिथं घर आहे. इकून तिकून ऊस सगळं माझं, आडमार्गी माझं घर आहे, नाही तिथं जागा वावराय नाही, मला काय नाही. तिथं मरून पडलं तरी कुणी मला तिथं बघायला येणार नाही. आणि मला प्रॉब्लेम सध्या असं होतं की माझ्या छातीमध्ये चमका मारतात, माझ्या पाठीमागे चमका मारतात, माझ्या पाय जड येतोय, माझा हात जड येतोय, माझ्या डोक्यात नुसते अशा मुंग्या निघतात. ज्या टायमाला मला असा त्रास होतो त्या टायमाला मला काही सुचना. आणि तिथं जर मला जर काय कमी जास्त झालं तर हे बोलणारी माझी जबाबदारी घेणार आहेत का? नाही घेऊ शकत ना. आणि माझा नवरा मला किती बघतो किती नाही बघत ही माझी मला माहिती आहे ना. एवढं कुणी येडं नसतं किंवा कुणी काय नसतं. त्यामुळे आहे ना बोलणाऱ्यांनी आणि नवनवीन आयडिया खुलून जी मला ज्ञान द्यायला आलेले आहेत ना, तर तुम्ही तुमचा परपंच करा, तुम्ही तुमचा परपंच सांभाळा, लय मोठा संसार करा. त्यामुळे तुम्ही मी परपंच केला किंवा नाही केला ना तर नुकसान माझं होईल, तुमचं नाही होणार बोलणाऱ्यांचं, कळलं का? आणि जास्तीत जास्त माझं व्हिडिओ पण असं, पण तुम्हाला सांगते इथं जाऊन तोड मार, तिथं जाऊन तोड मार, काही जणांना सवयच लागलेली असते, ते तोड मारामारी चालू आहे त्यांचं करायची.